विधानसभेचे उमेदवार रणजित बबनराव शिंदे यांची खून सफरचंद सफरचंदाच्या पुढचं बटन दाबून त्याला विजयी करावं. स्टेजवरील सर्व मान्यवर, उपस्थित सर्व परितेकर बंधू भगिनी, आजूबाजूच्या गावातून आलेले सर्व माझे सहकारी आणि मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित असणारे माझे शेतकरी बंधू, जिथपर्यंत आवाज जातोय तिथपर्यंत ऐकणाऱ्या माझ्या भगिनी, खरं म्हणजे सगळ्या वक्त्यांनी बरीचशी भाषणं केली आणि आपण गेल्या तीस वर्षामध्ये काय काम केलं त्या बाबतीत आपल्याला सगळ्या गोष्टी सांगितल्या. या ठिकाणी जर आपण बघितलं तर माढ्याकडल्या सभेमध्ये हा ग्रस्त म्हणतो, सोलापूर जिल्ह्यातील सगळ्या कारखानदाराची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये ठरलं विठ्ठल सहकारी कारखाना बंद पाडायचा. आता सगळ्या कारखानदाराची बैठक झाली असेल तरी त्याच्याबरोबर हिंडणाऱ्या कारखानदाराला विचारावं त्यांनी, अशी कुठं बैठक झाली का? आणि अशी बैठक कुठं झाली असेल आणि आम्ही गेलो असेल तर राजकारणातलं निवृत्त व्हावी. कोणाचा कारखाना बंद पाडायचा, कोणाचा, आम्ही कशाला कोणाच्या भानगडीत पडतो? तर अशा पद्धतीचं काम, खोटं बोल पण रिटून बोल, उद्या काय होणार आहे मला माहीत नाही, पण आताच ते आम-, आमच्यावर ठपका ठेवला. दुसरी गोष्ट मी माढ्याच्या सभेमध्ये सांगितलं की गेले तीस वर्षे मी आपली सेवा केलेली आहे आणि आता प्रकृतीच्या कारणामुळं मी या निवडणुकीतून माघार घेतोय आणि रणजित बबनराव शिंदेना या निवडणुकीमध्ये मी उतरवतोय. आणि भाषण करताना मी म्हणलं की या तालुक्यामध्ये तीस वर्षाचा जो विकास झाला त्या विकासाच्या पाठीमागं आपण खंबीरपणे उभा राहिला. रणजित जर कुठं कमी पडला तर त्याचा बाप जिवंत आहे एवढं मी सांगतो. आणि ह्याचा अर्थ असा केला माझा बाप जिवंत नाही म्हणून तुम्ही तसं म्हणला. आता तुझ्या बापाचा आणि आमचा काय संबंध? म्हणजे अशा पद्धतीचं खोटं नाटं बोलून काहीतरी बोलायचं, अशा पद्धतीचं काम सध्या या निवडणुकीमध्ये चालू आहे. या ठिकाणी आयरगाव ते परिते रस्ता आपण मुख्यमंत्री सडक योजनेमध्ये घेतलेला आहे. त्याचं पेपरला मला वाटतं टेंडर बी आलेला आहे आणि लवकरच त्याची वर्क ऑर्डर निघेल. ऊसाचा प्रश्न, ही गोष्ट खरी आहे की कारखान्याकडे ऊस आपण पाच कारखाने जरी झाले तरी ऊस जास्तच होतोय, कारण वरचीवर पाण्याच्या योजना वाढतायत, वरचीवर ऊस वाढतोय आणि त्यामुळं थोडासा त्रास होतो. पण त्यातनं कसा मार्ग काढता येईल, वाहनं कशी वाढवता येतील, या ठिकाणी निवडणूक झाल्यानंतर तुमचे सगळ्या ऊसवाल्याची बैठक घेईन आणि बैठकीत तुम्हीच असा मार्ग काढसाल त्याप्रमाणे आपण मार्ग काढू, एवढं मी आपल्याला सांगतो. या ठिकाणी खरं म्हणजे जर आपण बघितलं तर मागील निवडणुकीमध्ये ऐंशी टक्के मतदान मला झालं होतं आणि त्याप्रमाणे ह्यावेळी गावातील हेवेदावे बाजूला सारून रणजितला मोठं मताधिक्य द्यावं असं मी जाहीर आवाहन करतो. एक तरी मत त्याला जास्त द्या म्हणजे बरोबर होतं.
मागच्या वेळेपेक्षा एक्क्याऐंशी टक्के.
गावात ऊसाचे क्षेत्र शंभर टक्के आहे, त्या बाबतीत आपण प्रयत्न करतोय. या ठिकाणी सबस्टेशन आता नवीन पुन्हा पाच एम यूचा ट्रान्सफॉर्मर आपण इथं मंजूर करतोय. पहिला पाच एम यूचा आहेच, पण नवीन पुन्हा पाच एम यूचा ट्रान्सफॉर्मर या ठिकाणी मंजूर करतोय. त्यामुळं पुढच्या एक दोन पिढ्यापर्यंत लाईटचे काही अडचण येईल असं वाटतं. तर या ठिकाणी केळी संशोधन केंद्र, खरं म्हणजे कालच्या विधानसभेच्या शेवटच्या अधिवेशनामध्ये केळी संशोधन केंद्राचा प्रश्न मांडला आणि धनंजय मुंडे कृषी मंत्री यांनी त्याला मान्यता दिली आणि करमाळा तालुक्यामध्ये कंदरच्या जवळ हे केळी संशोधन केंद्र मंजूर झालंय आणि त्याचं भूमिपूजन आम्ही केलंय.
त्याचबरोबर आपला माल परदेशात जावा, चांगल्या क्वालिटीचा माल पिकावा, यासाठी धनराज शिंदेने कोल्ड स्टोरेज मोठं केलेलं आहे आणि त्या दृष्टीनं त्याचा सुरुवात झालेली आहे. आता बऱ्यापैकी केळी निर्यात होत आहेत आणि त्यामुळं निर्यात जेवढी जास्त होईल तेवढी आपल्याला प पैसे जास्त मिळणार आहेत आणि त्या दृष्टीनं आप माझा भविष्यकाळामध्ये त्या बाबतीत चांगला प्रयत्न राहणार आहे. या ठिकाणी छत्रपतीचा पुतळा या ठिकाणी व्हावा अशा प्रकारची मागणी केली. मी आपल्याला सांगतो, तुम्ही परवानगीची सगळी कागदपत्र द्या, छत्रपतीचा पुतळा उभा करून देईन एवढं मी आपल्याला सांगतो. मी परवाच टेंभुर्णीच्या छत्रपतीच्या पुतळ्याला सुशोभीकरणासाठी पंचवीस लाख रुपये दिले. त्याचबरोबर जाधववाडी पंढरपूर तिथं गावकऱ्यांनी पुतळा उभा केला आहे, त्याला पंधरा लाख रुपये सुशोभीकरणासाठी दिले. तुम्ही प्रयत्न करा, सगळी कागदपत्र गोळा करा, त्यासाठी जिथं अडचण येईल तिथं मला सांगा, तुमचं काम शंभर टक्के होईल एवढं मी आपल्याला सांगतो. या ठिकाणी अधिक काय बोलावं असा भाग नाही. मी गेले अनेक वर्ष आपल्याशी संवाद करत आलोय, कोणाच्या अडीअडचणी असतील ती सोडवत आलोय. कुठलाही माणूस माझ्यापर्यंत आला तर त्याला मी विचारलं नाही तू कुठल्या पार्टीचा आहे, कुठल्या गटाचा आहे, येईल त्याला मदत करायची माझी भूमिका आहे. आता इथले एक दोन डी पीचा प्रश्न मांडला, त्या बाबतीत मी पुढच्या का कालावधीमध्ये लक्ष घालून ती डी पी करून देऊ एवढं मी आपल्याला सांगतो. तर अशा पद्धतीनं जे जे म्हणून काय प्रश्न राहिलेले असतील ती सोडवण्याचा शंभर टक्के प्रयत्न पुढच्या कालावधीमध्ये करेल. आज येणारा उमेदवार पुन्हा पाच वर्षांनी तुम्हाला तोंड दाखवाय येणार आहे. आत्तापर्यंतच्या एवढ्या निवडणुका झाल्या, मागच्या वेळची निवडणूक झाली, कोण आलं का हो पाच पुन्हा तेव्हा तुम्हाला भेटायला? त्यांनी काय दहावीस टक्क्यांनी मतं दिली त्याला तर सुखादुःखात आलाय का होता? तर अशा पद्धतीनं कायमस्वरूपी तुमच्या सुखदुःखात आम्ही हजर असतो, अडीअडचणीला उभा राहतो. हात उभा केल्यावर गाडी उभा राहती, गाडीच्या काचावर न करून आम्ही जात नाही. अशा पद्धतीचं वागणं आमचं आहे. आपल्याला माहिती आहे जिल्ह्यामध्ये संजय गांधी निराधार योजना, इंदिरा गांधी वृद्ध पेन्शन योजना, अपंगाच्या योजना ज्या ज्या म्हणून होत्या त्या त्या जिल्ह्यामध्ये अठराशे लोक आपल्या तालुक्यातनं आम्ही निवडले आणि त्यांना पंधराशे रुपये महिना चालू केला. बाकीच्या तालुक्यात सातशे आठशे लोक आहेत फक्त. विहिरी ह्या तालुक्यामध्ये चौदाशे विहिरी झाल्या,
दुष्काळात पाच हजार,
कोणालाही आम्ही अडवलं नाही.
मागच्या दुष्काळात पाच हजार झाले,
मागच्या दुष्काळात पाच हजार झाल्या, पण आता चौदाशे विहिरी झाल्या, कोणालाही आम्ही अडवलं नाही.
चौदाशे.
जलजीवन मशीनची कामं आठशे कोटीची झाली, कोणालाही आम्ही त्या बाबतीत अडचण केली नाही. कारण शेवटी हा विकासाचा प्रश्न आहे आणि विकास करण्यासाठी म्हणून आपण काम करतो. त्या दृष्टीनं आता काय बोलायला संधीच नाही ना. चोवीस वर्षात कारखाना आपला चालू झालाय, काय बोलावं? शेतकरी संघटनेच्या लोकांनी दरवर्षी सगळे आमचे काटे अचानक येऊन तपासले, कुठेही दोष आढळला नाही, एवढंच मी आपल्याला या निमित्ताने सांगेन. पण ही काय बोलायचं, दुसरं काही जागा नाही ना. पेमेंट वेळेवर आहे, दहा दिवसाला पेमेंट आहे, तोड वाहतूकदाराचं पेमेंट वेळेत आहे, कामगाराच्या पगारी वेळेत आहेत, बोनस वेळेत आहे, सगळं वेळेत आहे. मग काय बोलावं? अरे काटा मारते,
ज्याच्याकडे अर्धा एकर आहे का नाही जमीन, ज्याच्याकडे अर्धा एकर जमीन आहे आणि तीस गुंठ देते, ती माझ्या घरात येऊन कान मला सांगते काटा करायला सांग, काटा करायचा प्रश्न मिटला ना.
अरे काटा तुम्ही कुठलंही करून आणा, कुठलंही करून आणा. माझ्या ट्रॅक्टरवाल्याला सांगतो मी, तुम्ही कुठेही त्या काट्यावर घेऊन जावा. माझ्या सगळ्या ट्रॅक्टरवाल्याला सांगतो, कुठं माग असंच इंदापूरचा थोडा ऊस आपल्याकडे येत होता आणि तिथल्या कारखान्याने अशी टूम उठवली, दादाच्या कारखान्यात काटा मारते ती. तिथं इंदापूर कारखान्याला मार्केट कम्युनिटीमध्ये काटा आहे, तिथं मी माणूस तिथनं काटा करून आणा म्हणून सांगितलं. बऱ्याच लोकांनी काटा करून आणला, एक किलोचाही फरक पडला नाही. अरे काटा मारून मला काय कमावायचंय? सगळ्यापेक्षा जास्त भाव द्यायचा आणि काटा मारून द्यायचा आहे काय? कशासाठी उद्योग करायचा आहे? मनात सुद्धा आणू नका, कुणी कुठेही ऊस वजन करा आणा, काही अडचण नाही, एवढं मी आपल्याला या निमित्तानं सांगतो. उद्याच्या वीस तारखेच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी रणजित बबनराव शिंदे, त्याची खूण आहे सफरचंद, सफरचंदाच्या पुढचं बटन दाबा आणि त्याला एक संधी द्या. एक संधी दिल्यानंतर त्याचं काम बघा, भविष्यामध्ये तुम्हाला निश्चितपणे तो आपल्या कामातनं उत उतराई करेल एवढं मी आपल्याला सांगतो. या ठिकाणी सर्व शेतकरी संघटनेचा पाठिंबा आपल्याला दिलेला आहे, त्याबाबत मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. शेहेचाळीस किलोमीटरवरचा पूल ती एक राहिला आहे, बरेच दिवस दोन पुलातलं अंतर कमी पडतंय, पण तुम्हाला ती पूलसुद्धा भविष्यकाळामध्ये करून देईन एवढं आपल्याला या निमित्ताने सांगतो. पुन्हा एकदा आपल्याला आग्रहाची आणि नम्र विनंती करतो, फक्त चिन्ह गा व्यवस्थित पहा. जनता तयार आहे, म मतदार तयार आहे, फक्त मतं चुकू देऊ नका. त्यांनी खोड केलेली आहे. खाली त्यांनी रणजित बाया शिंदे म्हणून एक अकरा नंबरला अर्ज आहे, थोडी गलती होण्याची शक्यता आहे, नाव बघायचंच नाही, फक्त सफरचंद दहा नंबर एवढं करा. यश तुमच्या पाठीशी आहे. तेवीस तारखेला इथं जल्लोष कराय, निश्चितपणे तुम्हाला मोकळीक आहे एवढं मी आपल्याला सांगतो आणि थांबतो. जय हिंद.